आजच्या थाळीमध्ये कोकणातील पारंपरिक पदार्थ गोडाचा पदार्थ आहे गव्हाच्या पिठाच्या नेवऱ्या आणि काजूने वाटाण्याची बिना ग्रेव्हीची ग्रेव्हीवाली भाजी.
नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण काजू आणि वाटाणे आहेत त्याची भाजी करणार आहोत. हे माझे फ्रोजन वाटाणे आहेत आणि काजू आहेत ते मी एक तासभर असे गरम पाण्यामध्ये भिजसे घातलेले. जर तुम्ही भिजसे घालायचे विसरलात ना तर गरम पाण्यात घालायचे, लग लगेच ते भिजल्या जातात. त्याची आज आपण भाजी करणार आहोत बिना ग्रेव्हीची. इथे मी पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत, एक मध्यम आकाराचा आणि एक छोटावाला. अर्धा इंच आलं आणि चार ते पाच पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत आणि तीन मिरच्या. याला आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. चॉपरमध्ये सर्व एकसाथ असं चॉप करून घेणार आहे. हा आपला चॉपरमध्ये वाटलेला कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची हे आहे. तुम्ही जर श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण खात नसाल ना तर टोमॅटो, आलं आणि मिरची एवढंच तुम्ही हे चॉप करून घ्यायचं आहे, किंवा त्याची तुम्ही ग्रेव्ही केलीत ना तरी पण चालेल. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की एक चमचा तेल घालायचं, त्याच्यामध्ये छोटा पाव चमचा जिरं. जिरं आपलं चांगलं फुललं ना की त्याच्यामध्ये हा आपण चॉप केलेला कांदा आहे, म्हणजे एकदम बारीक चिरलेला तो घालायचा. कांदा आहे ना एकदम बारीक चिरायचा. ही भाजी तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, एकदम झटपट होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनला सुद्धा तुम्ही अशी भाजी करू शकता. त्याच्यावरती पाव चमचा मीठ घालायचं आणि कांदा चांगला नरम पडेपर्यंत आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर याला परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो चांगला नरम पडलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा कोथिंबीरचे देठ घालायचे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, चार चमचे घरचा लाल मसाला घालायचा आहे. लाल मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर तुम्हाला तिखट लागत असेल त्याप्रमाणे घालायचा. आपण मिरची पण वाटलेली आहे. अर्धा चमचा धना जिरा पावडर. याला पण आपण गॅसची फ्लेम लो करून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मसाले करपू नयेत म्हणून मी थोडंसं पाणी घालते. झाकण ठेवून हा मसाला आहे तो आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपले टाकलेले पावडरचे मसाले किंवा कांदा टोमॅटो चांगलं आपलं परतून झाले. त्याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे. थोडीशी आपल्याला अशी क्रश करून घालायची आणि तिला पण आपल्याला काही सेकंद परतून घ्यायची. कसुरी मेथी घालायची, भाजीला चांगला स्वाद येतो मस्त असा. त्याच्यामध्ये आपले काजूनी वाटाणे आहेत ते घालायचे आणि एखादा मिनिटभर याला आपल्याला परतून घ्यायचे. मिक्स करायचे चांगले व्यवस्थित असे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं, तर ते आपल्याला पाणी ठेवायचे, कारण आपल्याला ना भाजीमध्ये गरम पाणी घालायचं आहे म्हणून ह्या झाकणावरतीच मी पाणी ठेवले. तुम्ही अलगसे गरम करून घातलेत ना तरी पण चालेल. आणि एक दोन तीन मिनटं हिला आपल्याला चांगले अधूनमधून मिक्स करत परतून घ्यायची. एक दोन मिनटं ही भाजी आहे ती मी परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्येच हे ताटामधलं पाणी घालायचं. वाटाणे आणि काजू आहेत ना ते शिजवून घ्यायचे आहेत किंवा तुम्हाला केवढी ग्रेव्ही करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी घालायचे. सुकी भाजी करायची असेल तर पाणी कमी घालायचं. झाकण ठेवून जर भाजी शिजवणार असलात तरी पण पाणी कमी घालायचं, कारण आपण झाकणावर पाणी ठेवतो ना ते भाजीमध्ये खाली पाणी पडतं, म्हणून भाजीत मग पाणी मग नंतर जास्त होतं, म्हणून आपण कमीच घालायचं मग. आणि आपण आता हे कांदा टोमॅटो टाकलेलं आहे ना ते पण शिजायला लागले की त्याला पण पाणी सुटणार. मग मी अजून थोडंसं पाणी घालते.
आपण पहिला अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, तोच अंदाज घेऊन याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. ती झाकण ठेवायची, गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि याला शिजवून घ्यायचं. जर तुमच्या भाजीत खाली पाणी कमी असेल तरच वरी वरती पाणी घालायचं, नाही तर असंच झाकण ठेवून शिजवून घ्यायची. झाकण ठेवून ही भाजी आहे ती मी शिजवून घेतलेली आहे. आपलं काजू आणि वाटाणे शिजेपर्यंत हिला आपल्याला शिजवून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण दुधावरची साय घालणार आहोत. आपल्या दुधावर जी साय येते ना ती साठवायची आपल्याला अशी भाजी करायची असेल तेव्हा, आणि ती साई आहे ती आपण आता या भाजीमध्ये घालणार. म्हणजे अशी साई वापरलीत ना तर तुम्हाला क्रीम वापरायची गरज नाही आहे. आणि तिला मिक्स करून घ्यायची. आपण क्रीम किंवा मलई म्हणजेच ती दुधावरची साई घातल्याच्यानंतर भाजी आहे ना ती अशी पातळ होते, म्हणून पहिली सुकी करून घ्यायची आणि नंतरच घालायची. सर्व आपण मसाले घातलेले आहेत, ते टेस्ट बॅलन्स होण्यासाठी इथे मी चिमूटभर अशी साखर घालते. चिमूटभर असा वरून गरम मसाला घालायचा म्हणजे मस्त सुवास येतो. आणि अर्धा चमचा साजूक तूप आणि याला मिक्स करून घ्यायचं. त्याला एक उकळी काढून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. आपण आता त्या नेवऱ्यांसाठी ना पीठ मळणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जेवढ्या तुम्हाला नेवऱ्या करायच्या असतील ना त्याप्रमाणे तुम्ही पीठ घ्यायचं. त्याच्यामध्ये मी दोन चमचे बारीकवाला रवा घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठ. याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये कडकडीत दोन चमचे तेलाचं किंवा तुपाचं मोहन घालायचं. आपण जे मोहन घातलेलं आहे ना ते सर्व पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. सर्व पिठाला आपण घातलेलं मोहन आहे ना ते चांगलं व्यवस्थित असं मी चोळून घेतलेलं आहे. इथे मी तुपाचं मोहन घातलेलं आहे, तुम्ही तेलाचं घातलं ना तरी पण चालेल. चपातीसाठी भिजवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं जरासं जरा घट्ट भिजवायचं. मी इथे थोडं थोडं पाणी घालून पीठ आहे ते भिजवून घेणार आहे. तुम्ही गव्हाऐवजी मैदा घेतलात तरी पण चालेल किंवा अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ घेतलं ना तरी पण चालेल. पण आमच्या कोकणामध्ये ना या गव्हाच्या पिठाच्याच करतात. याला मी असं घट्ट असं मळून घेतलेलं आहे. एक त्याला दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे ना तो भिजला पाहिजे चांगला. त्याच्यासाठी इथे मी दोन वाट्या ओलं खोबरं घेतलेलं आहे. वाटी भरताना जास्त दाबून पण भरलेली नाही आहे आणि जास्त वरवर पण अशी भरलेली आहे. त्याच वाटीने इथे मी पावणे वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे एक वाटीला थोडासा कमी घेतलेला आहे. देशी गूळ आहे, थोडा कमीच गोड असतो. जसं तुम्हाला गोड पाहिजे ना त्याप्रमाणे इथे गूळ घालायचा आहे, एक वाटी किंवा पाऊण वाटी. सारण बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याला एक चमचा तूप घालायचा आहे. त्याच्यामध्ये आपलं हे ओलं खोबरं आहे, ओला नारळ घेऊन किसून घेतलेला आहे. तुम्हाला जर किसणीवर किसायचा नसला ना मोरावळीवर तर त्याचा पाठचा भाग पाहिजे तर तुम्ही काळा काढून टाकून मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता. एखादा मिनिटभर असं एक खोबरं आहे ते मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. खोबऱ्याबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं चांगलं एकजीव करून झालेलं आहे. सारण आहे ना ते आपल्याला चांगलं खरपूस असं परतून घ्यायचं आहे. जेवढं सारण तुम्ही खरपूस पर-, परतणार ना तेवढ्या तुमच्या शेंगा किंवा त्याला काही लोक नेवऱ्या पण बोलतात, चांगल्या लागतात पण आणि टिकतात पण चांगल्या. त्याच्यामध्ये छोटा एक चमचा खसखस, आणि मोठा चमचा काजू बदामची पावडर आहे. सुंठ पावडर पण घालू शकता किंवा जायफळची पण पावडर घालू शकता, पण मी इथे सुंठ आणि जायफळ घालणार नाहीये, फक्त वेलची पावडर घालणार आहे. तर वेलची पावडर आहे ना, शिरा घालायची चांगले तरसल्यावर, म्हणजे चांगला सुवास येतो आपल्याला. चांगलं असं थोडंसं वाटलं तर जरासा गॅस वाढवायचा आणि चांगलं परतून घ्यायचं. पण हे सारण जर तुमचं जे ओलसर जास्त राहिलं ना, तुमच्या नेवऱ्या आहेत ना त्या नरम पडतील, म्हणून त्यांना चांगलं सुकवून घ्यायचं. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं ना की त्याची टेस्ट आहे ना ती वाढते. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपलं सारण तयार झालेलं आहे. गॅस आहे तो बंद करायचा. माझं मीठ घालायचं राहिलेलं म्हणून मी नंतर घातलं, पण तुम्ही सुरुवातीलाच घातलं ना तरी पण चालेल. थोडंसं तेलाचा हात घेऊन हे पीठ आहे ते मी एक पाच मिनटं असं मळून घेतलेलं आहे. छोटी एक गोळी घ्यायची, तिला अशी गोल करून तिला आपण पुरीसारखी लाटून घ्यायची. जास्त जाडी लाटायची नाही, जास्त पातळी लाटायची नाही. तुम्ही पाहिजे तर ही तेलावर पण लाटू शकता. त्याच्यामध्ये एक चमचा सारण भरायचं. सारण जास्तही भरायचं नाही आहे आणि कमी पण भरायचं नाही आहे. सारण भरताना ना असं एका साईडला भरायचं आणि ही बाजू आहे ना ती इकडे आणून चिटकवायची. तोंड बंद करायचं नाही तर तळताना ना फुटणार ती तेलामध्ये. मग डिझाईन पाडायची असेल तर अशी फोकणी पाडायची. मग अशा प्रकारे आपण सर्व करून घ्यायचे. अजून एक दाखवते तुम्हाला. त्याच्यामध्ये असं एका साईडला सारण भरायचं, लांब करायचं थोडंसं, हे त्याच्यावरती दाबायचं, असं प्रेस करायचं चांगलं. तोंड चांगली चिटकून घ्यायची. डिझाईन पाडायचे तर अशी फोकणी पाडायची. जर एकाच आकाराच्या पाहिजे असतील ना तर अशा पुऱ्या कोणत्या तरी एका भांड्याने अशा पाडून घ्यायच्या आणि मग भरायच्या पटपट पटपट अशा ते असं चिटकवायच्या. तेल आपलं गरम झालंय, त्याच्यामध्ये ही आपली नेवरी सोडायची. जर तुमची पसरट कढई असेल ना तर चार चार पाच पाच तुम्ही एकसाथ सोडू शकता. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि यांना दोन्ही साईडने व्यवस्थित असे खरपूस असे आपल्याला तळून घ्यायचे. आपल्या मस्त दोन्ही साईडने अशा गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत, त्याला तेल नितळण्यासाठी ठेवून द्यायच्या. अशा प्रकारे आपण सर्व नेवऱ्या आहेत त्या तळून घ्यायचे.
आजची जर तुम्हाला थाळी आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.